होती. सिंगल घेतली, सिंगलने धावांचा श्री गणेशा होतोय. रोहित P1चं पहिलं षटक, मेगा सेमी फायनलला झाली सुरुवात. ऑन the strike Shailesh Shinde पाहायला भेटतोय. रुळे वैभव रुळे 11 संघ बॅटिंग करत असताना बिग हिट केला जातोय. हवेत आहे चेंडू, क्षेत्ररक्षक कोणतीही चूक करत नाहीये. पहिल्या विकेटचं पतन, माघारी परतावं लागतंय. Back to the dugout. Shailesh Shinde ची खेळी संपुष्टात.
काय नाव तुझं? आनंददादा सकपाळ यांच्या
मागच्या मॅचचा मॅन ऑफ the पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय प्रमोद यांना. आपल्या मंडळाचे सर्वस्व नेते, चेअरमन, बोट क्लबचे सर्वे सर्व अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आनंदजी सकपाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आकर्षक असं मेडल, मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. Thank you so much दादा, आपण सुद्धा या ठिकाणी आलात, उपस्थिती दाखवली आहे मंडळासाठी. तुमचं प्रेम, तुमचे साथ वर्षानुवर्ष लाभो हीच आई काळेश्वरीची प्रार्थना असेल. चालू मॅचच्या दिशेने जर का जायचं झालं, एका विकेटचं पतन झालंय. विनायक शिंदे नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अफलातून गोलंदाजी रोहित, रोहितचा वेग की विनायकची बॅट, भिरकावलाय बॉल डिक्लेअर झोन मध्ये. एकच धाव त्या ठिकाणी भेटतीये. 3 चेंडूचा खेळ झालाय. P1चं पहिले षटक, अटॅकिंग फिल्डिंग पाहायला भेटतीये. रोहित तयार, लॉफ्ट करायचं होतं, रोहितने बीट केले. रोहितचा वेग मैदानामध्ये आग ओकतोय. बॅकअप आहे, घाबरायचं टेन्शन नाही आहे. अटॅकिंग फिल्डिंग आहे. P1 power play चालू आहे. रोहित पुन्हा एकदा तयार, on the strike Vinayak Shinde पाहायला भेटतोय. नॉन स्ट्राईक एंड वरती या संघाचा बाहुबली. वाईट बघावं लागेल, पंचांनी या ठिकाणी सूचित केले. It's a fair delivery, पाहावी लागेल. Dot ball, yes, thank you so much पंच. पंचांचं पॅनल सुद्धा गेले 2 दिवस सातत्याने पाहायला भेटते. शिवराम वैती, संजय मसेकर आणि त्यांच्या समवेत राजेश भाऊ सर, हे पंचांची जोडी गेले 2 दिवस सातत्याने हेल्प करते. लॉफ्ट करायचं होतं, बिग हिट, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, निर्धाव. आकर्षक असं पहिलं ओव्हर या ठिकाणी पाहायला भेटतंय. 1 टू गोचा इशारा येत होता. ओव्हरची सांगता होतीये. एका षटका अखेरीस संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये 2 या आकड्यावरती.
संघाची धावसंख्या 2. नवीन बॉलर इन ॲट 2च्या पोझिशन वरती यश तयार होतोय, रनअप घेतोय, स्टेप आउट्स करतोय. संघासाठी कामगिरी करायची आहे. सेमी फायनल चालू आहे. जो संघ या ठिकाणी जिंकेल सरळ विमानात बसून फायनलचं तिकीट बुक करून फायनलच्या दरवाज्यात जाऊन बसेल, फाईट करेल मेगा फायनलसाठी. परंतु जो संघ पराभूत होईल हार्ड लक मानून या स्पर्धा मालिकेतून बाद होईल. दोन्ही संघांना शुभेच्छा आहेत, दोन्ही संघांना पाठिंबा आहे. Yash More on the strike. या संघाचा बाहुबली विवेक बीट केलंय. Away from the white stick, white बॉलचा इशारा पंचांचा. आक्रमण करावं लागेल कारण फक्त 12 चेंडू हातामध्ये आहेत. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 3. विवेक शिंदे, जसा आवाज गेला बॅटिंगचा फ्लो चेंज केला, क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेगच्या दिशेने टिपला जातोय झेल आणि संपुष्टात येतोय या संघाचा बाहुबली विवेक शिंदे याचा खेळ. डगआउटच्या दिशेने परतावं लागेल. दोन मोठे हादरे लागलेत रुळे वैभव रुळे 11 या संघाला. What a comeback, comeback केले जाते. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायचं झालं, फटका फसला, वेग होता. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कोणतीही चूक करत नाहीये. इझी कॅच पकडली आहे. मोठ्या विकेटचं परिवर्तन झालंय.
नाही पाठवलेत पैसे ओंकारने. कुठे पाठवले?
हातलोट संघाचं कमबॅक झालंय. बहुतेक टीम मीटिंग मध्ये मोठी चर्चा झाली असणार. इझी माइंडने खेळतायत, कोणताही प्रेशर कुठल्याही खेळाडूवर दिसत नाहीये. यासाठी मित्रांनो प्रॅक्टिस करावी लागते. प्रॅक्टिस, सराव, मैदानामध्ये स्वतःला घासावं लागतं, तेव्हा कुठे इथपर्यंत जाऊन पोचावं लागतं.
माझा आयफोन कुठे आहे?
रुळे वैभव रुळे संघाचा जर का अभ्यास केला तर तो संघ सुद्धा टेनिस क्रिकेट विश्वामध्ये खूप मोठ्या प्रगतीपथावरती आहे. On the strike Jumbo sir आलेले आहेत.
Hemant Shinde on the strike. याच खेळाडूकडे सुद्धा ती क्षमता आहे. बरीच काळ त्यांनी टेनिस क्रिकेट गाजवलंय, आपल्या गोलंदाजीने फलंदाजीने प्रभावित केले. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातो. Thank you so much पंच. सिंगल येथे संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतेय 3-4 या आकड्यावर. फलंदाजी करावी लागेल. चांगला स्कोर कार्ड बनवायचं असेल, प्रतिस्पर्धी संघाला चांगला टार्गेट द्यायचं असेल, षटकार चौकारांची आतिषबाजी करावी लागेल. लॉफ्ट केले जात आहे, हवेत आहे चेंडू, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून ट्रॅव्हल करतो. एक सिंगल घेतली आहे. स्ट्राईक रोटेट होतीये. Vinayak Shinde on the strike. विनायककडे ती क्षमता आहे, विनायककडे ती पॉवर आहे, विनायककडे गेम आहे, गेम चेंजर विनायक आहे. पाहावं लागेल कशा प्रकारे कामगिरी करतोय आपल्या रुळे वैभव रुळे संघासाठी. सेमीफायनलचा हा महामुकाबला रंगताना पाहायला मिळतोय या रामतनू क्रिकेट क्रीडांगणामध्ये. बरेचसे टेनिस क्रिकेट वीर या जन्मभूमीतून पावन झालेत. याच क्रीडांगणामध्ये ही सेमीफायनल रंगताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज तयार यश. लॉफ्ट केलं जात आहे समोरच्या दिशेने, बिगिट आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, कोणतीही चुकी करत नाहीये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न जम्बो सर अत्यंत चपळाईने, कौतुक करावं लागेल जम्बो सरांचं. 40+ मध्ये काय फिटनेस आहे, काय रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतीये. ह्याच्यासाठी सराव लागतो, प्रॅक्टिस लागते, मेहनत लागते, जिद्द लागते, स्वतःमध्ये बिल्ड करावा लागतात अशा सगळ्या गोष्टी.
थांब, तुला कॉल करतो मी, स्कोरिंग करतो जरा.
संघाची धावसंख्या 5.
वन डिक्लेअर, एक सिंगल, नंतर परत एक सिंगल आला ना,
डबल आला, डबल.
एक सिंगल आला आणि आता
व्हाईट बॉल, व्हाईट डिलिव्हरी पाहायला मिळाली मागच्या बॉलवरती. गोलंदाज यश मोरे पुन्हा तयार.
9 झाले.
लॉफ्ट केले जाते, फटका फसलाय, नशीब साथ देत नाहीये, जीवनदान मात्र भेटतंय. कॅचेस विन the matches, हरकत नाहीये. झेल जरी ड्रॉप झाला, चांगला कमबॅक केले गोलंदाजीमध्ये यश मोरेने. 1-2 गोचा इशारा येतोय. संघाची धावसंख्या 9.
On the strike Jambu sir पाहायला मिळत आहेत. यश मोरेचा शेवटचा चेंडू या सेकंड ओव्हरमध्ये. लॉफ्ट केलाय जम्बो सरांच्या बॅटमधून, हवेमध्ये क्षेत्ररक्षक पाहावं लागेल. एक सिंगल घेतले, दुसरा धावेचा प्रयत्न. थोडस मिसअंडरस्टँडिंग, मिसफील्ड पाहायला भेटली. 2 षटका अखेरीस संघाची धावसंख्या 11.
परीक्षा संपली असेल ना? 5 वाजता संपणार आहे. दोन डबल आले ना, दोन डबल, दोन सिंगल, एक वन डिक्लेअर, दोन वाईड.
संडेला कुठलीच परीक्षा नसते.
स्कोर काय आला?
हा, नाही नाही, शाळेची नाही.
शाळेची नाही चालू.
तो काय बोलून गेला? ते UPS तयार होते आणि तुम्ही क्रिकेट खेळताय, बघा किती फरक आहे. म्हणजे क्रिकेटची फार इज्जत काढून गेला.
फटका हवेमध्ये आहे, झेल टिपला जातोय. आणखीन एका विकेटचं पतन पाहायला मिळते.
त्याला सांगितलं असतं मग काय बोलायचं क्रिकेट आणि UPSC. हे तर आम्ही चुती आहे, म्हणजे फक्त आम्ही क्रिकेटच खेळतो, आम्हाला काम नाही का दुसरं. सांग ना बेंच.
आमचा बाळा जेवढे ते महिन्याला वर्षाला कमवत नसेल तेवढा त्याच्यात दिसण्यावर जाऊन
संघाची धावसंख्या 11. शेवटचं षटक प्रगतीपथावरती मार्गस्थ असताना अजूनही 5 चेंडूचा गेम बाकी आहे. प्रवीण शिंदे मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. निर्णायक स्कोअर कार्ड बनवावं लागेल रुळे वैभव रुळे संघाला. थोडंसं बॅकफूटवरती आहे, फ्रंट फूटवरती यावं लागेल, परंतु गोलंदाजीमध्ये परिवर्तन. हरी यांच्या हातामध्ये झेल. हरीचा परफॉर्मन्स मागच्या दिवसामध्ये जर का बघितला, अतिशय वेगवान पद्धतीने गोलंदाजी केली आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्या संघासाठी धावून आल्या हरी. बॅटची आउटसाइड एज,
यार आला आला.
डिक्लेअर झोनमध्ये चेंडू ट्रॅव्हल करतो. एक सिंगल भेटली आहे. मेगा सेमीफायनल चालू आहे.
आपले स्वयंसेवक आहेत.
डिक्लेअर झोनमध्ये चेंडू गेला, एक सिंगल भेटले. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 12. अजूनही 4 चेंडूचा खेळ बाकी आहे.
अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय लॉंग ऑन रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेकी करतोय बॉलिंग एंडला. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket पुन्हा एकदा पाहायला मिळते. What a fitness jumbo सरांचा. अशक्य अशा 2 धावा त्यांनी इझिली कंप्लीट केलेत. संघाची धावसंख्या 14. 3 धावांचा खेळ बाकी आहे, 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. हरी तयार, लॉफ्ट केलं जात आहे, फटका फसला, यष्टी रक्षक कोणतीही चूक करत नाहीये. आणखीन एका विकेटचं पतन, विकेट क्रमांक 4 या ठिकाणी स्कोर कार्ड वरती लागला जातोय. फलंदाज प्रवीण शिंदेची खेळी संपुष्टात. 14 धावा स्कोर कार्ड वरती. शेवटचे 2 बॉल. लॉफ्ट केलं जात आहे, हवेमध्ये चेंडू, अलॉंग the carpet travel केला, एक सिंगल घेतलीये. संघाची धावसंख्या 15.
अरे हा, ते लोक लागेल.
या चेंडूवरती एक बाउंड्री जर का आली तर कमबॅक होऊ शकतं मॅचमध्ये, कारण बॉलिंग साईड अजूनही अवेलेबल आहे रुळे वैभव रुळे या संघाकडे. कमबॅक करावा लागेल. सेमी फायनलचा हा मॅच आहे.
काय काय जणांचे नाही होत. जसं रोळ आहे.
काळेश्वरी क्रिकेट क्लब वानवली आहिरे आयोजित देवी काळेश्वरी चषक 2024 मेगा सेमी फायनल या ठिकाणी आपण पाहतोय. फर्स्ट इनिंगचा शेवटचा बॉल डिलिव्हर होताना हरी
सचिन मारेल माहिती.
पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय, सिंगल घेतले, दुसरा धावेचा प्रयत्न, कीपर एंड कडे माघारी परतावा लागते जम्बो सरांना.
लास्ट ओव्हर आहे ना?
संघाची धावसंख्या होते 16. विजयाचं लक्ष आहे 17 धावांचं या मेगा सेमीफायनल मध्ये हातलोट या संघाला.
तो बघ, तो बघ, तो बघ. बाळा, तो बघ. अशी फांदी तुटली तर.
अरे पडला ना, पडला की झालं कामच होईल.
आईचा.
गावात.
कसला पडला रे?
KSKचे मानद उपाध्यक्ष काशीनाथजी सकपाळ साहेबांचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. विनंती असेल सर, आपण या ठिकाणी विराजमान व्हायचंय. या स्पर्धा मालिकेदरम्यान आपण आपली उपस्थिती दाखवली, आपलं सोनेरी सरचे स्वागत असेल. जाऊयात सेमी फायनलच्या दिशेने. मॅच ऑन होते, गेम ऑन होते. विजयाचं लक्ष आहे 17 धावांचं. पहिला चेंडू लॉफ्ट केला जातोय, अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय. एक सिंगल मात्र त्या ठिकाणी घेतली जाते. सिंगल सोबतच संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतोय. P1चं पहिलं षटक प्रगतीपथावरती मार्गस्थ असताना सचिन शिंदे गोलंदाजी मार्कवरती आहे. विजयाचं लक्ष जर का पाहायचं झालं तर हातलोट संघाला या ठिकाणी आमंत्रित केले. 17 चेंडूंमध्ये 16 धावा बनवायची आहेत.
लॉफ्ट करायचं होतं, बिग हिट, अपील केलं जात आहे, अपील केलं जात आहे. अपीलला डिमांड नाही येत आहे. वेल क्वालिफाईड पंचांची भूमिका सुद्धा खूप चांगली आहे. शिवराम वैती, संजय समेकर, संजय मसेकर, त्यांसमवेत राजेशजी भाऊसर आपले. या ठिकाणी हे पंचांचं लागलेलं पॅनल कालच्या दिवसामध्ये जर का पाहिलं तर सूर्यकांतजी आढाव सर सुद्धा उपस्थित होते. एक शिस्तबद्ध पद्धतीचं पंचगिरी त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काल पार पडली. 16 चेंडू 16 धावांचं लक्ष आहे. चंदू गाडगे सन्मान दिला जातोय. क्रिकेटचं सूत्र, क्रिकेटचा फॉर्म्युला यूज केला. ब्लॉक होल चेंडू होता, हलक्या हाताने ढकलला, रिस्पेक्ट दिली. एक रन त्या ठिकाणी अर्जित केली आहे. 15 चेंडू 15 धावा.
नंबर टाकून तुला काय त्याचं काय पण टाकलं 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 तुझा नंबर टाकला मी, माझा सोडून तुझा नंबर टाकला. नंबर तिचा टाकलाय.
मी कुणाचा टाकतो?
थांबणारच नाही मग.
तुझं टाकत नाही बोलू, मी तुझा नंबर टाकलाय माझा सोडून.
माझा फोटो नाही काढलाय, माझा फोटो काढ फक्त.
हा त्याच्या
पाठवले मला.
तिला पण माहिती टाकलाय.
माझ्याकडे नंबर नव्हता, आज भेटला.
लॉफ्ट केला जातो या ठिकाणी, big hit, no doubt, very well clear, it's out of the park. समालोचन कक्षाला सलामी दिली जातीये. येतोय 6 धावाने खणखणीत षटकार. Rohit man in fire now. संघाच्या धावसंख्येचा विचार केला, 8 धावा स्कोर कार्ड वरती लागल्या जात आहेत. आव्हान सोपं झालंय, 14 चेंडूमध्ये 9 धावा बनवायची आहेत, परंतु समोरच्या संघाचा विचार केला, रुळे वैभव रुळे सुद्धा तितक्याच ताकदीचा आहे. जो संघ विजयी होईल
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
या ठिकाणी पाहावं लागेल. लॉफ्ट केलं जात आहे, डी झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. बॉल द्यायचे पंचांना त्या ठिकाणी.
व्हिडिओ पण काढ.
फोन आलेला काय? ये बाळा आले का बघ.
संघाच्या धावसंख्येमध्ये विचार केला तर 13 चेंडूंमध्ये 8 धावांची आवश्यकता आहे. हातलोट संघाचा जर का विचार केला, चांगला कमबॅक केलं जाते. पहिल्या इनिंगमध्ये सुद्धा चांगली कामगिरी राहिली. फलंदाजीमध्ये सुद्धा जर का बघायचं झालं, खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी फलंदाजी होताना पाहायला मिळतीये. गोलंदाज तयार.
लॉफ्ट केलं जात आहे. वेगवान चेंडू होता, कीपर एंडकडे डायरेक्ट थ्रो मारण्याचा प्रयत्न चुकीचा ठरतोय. बॅकअप चांगला आहे, सिंगल त्या ठिकाणी घेतली जाते. एक सिंगल सोबतच संघाच्या धावसंख्येमध्ये परिवर्तन. 10 धावा स्कोर कार्डवरती लागल्या जातात. अजूनही 12 चेंडूंमध्ये 7 धावांची आवश्यकता आहे. बॅकअप करावा लागेल. रुळे वैभव रुळे संघाचा जर का विचार केला, खूप चांगल्या प्रकारे त्यांचं सुद्धा प्रदर्शन राहिलेलं आहे. जर का फायनलमध्ये तुम्हाला दाखल व्हायचं असेल तर जीवाची पराकाष्ठा करावी लागेल. आपल्या गावासाठी, संघासाठी, टीमसाठी खूप मोठी मेहनत करावी लागेल. तितकाच कॅपेबल हा संघ सुद्धा आहे. षटक क्रमांक 2 हाताळण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित केले जाते नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती विवेक शिंदे या संघाचा बाहुबली या नावाने ओळखला जाणारा हा खेळाडू हेमंत शिंदे यांच्या मार्फत या ठिकाणी आपण अटॅकिंग फिल्डिंग सजवली जातीये. फिल्डिंग पॉईंटचा जर का विचार केला, पॉइंट आहे extra cover region, mid off, long off, long on, short leg, silly mid on, गोलंदाज तयार. भिरकावून दिला जातोय लेग साईडच्या दिशेने. बॉल सरळ फरार होतोय. 4 धावांसाठी चौकार. विजयाचं आव्हान अजून एक पुढे आलेलं आहे. 3 धावांची आवश्यकता असेल 11 चेंडूंमध्ये. जो संघ विजयी होईल, फायनल मध्ये दाखल होईल,
फायनलला कोण गेलं? मी दारू दारू.
दाबे दाबेकर या संघासोबत फाईट करावी लागेल. एका बाजूला रुळे वैभव, दुसऱ्या बाजूला हातलोट. दोन मोठ्या बलाढ्य संघांमधली ही लढत. 11 चेंडू 3 धावा. लॉफ्ट केला जातोय समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक कोणी नाही आहे. पहिली धाव कंप्लीट, दुसरा धावेचा प्रयत्न. 2 धावा या ठिकाणी घेतल्या जातात.
यांचं नाव काय? कोण आहे ते?
आपल्या मंडळाचे आधारस्तंभ शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवी मुंबई, तसेच या मंडळामध्ये वर्षानुवर्ष ज्यांची साथ आपल्याला लाभते तेच आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री सुदेश दादा सकपाळ यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. विनंती असेल दादा, आपण विराजमान व्हायचंय. आपण या ठिकाणी आलात, मोलातला मोल वेळ काढून आपण आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल या मंडळातर्फे आपलं सोनेरी सरसे स्वागत असेल. आपले आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहू हीच आहे काळेश्वरी चरणी प्रार्थना. 10 चेंडू 1 धाव. या ठिकाणी शॉर्ट अँड पुल करण्याचा प्रयत्न होता, समोरून धावण्याचा प्रयत्न. एक धाव कंप्लीट केली जातीये आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय तोच म्हणजे हातलोट 11 हा संघ. Yes, very well played boys and all the best for your final match. फायनलच्या प्रवेश करतोय हातलोट 11 हा संघ, जो फाईट करेल आता दाबे दाबेकर 11 या संघामार्फत.
खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन राहिलं तुमचं. रुळे वैभव रुळे 11 हा सुद्धा संघ.
बस नाही ते आरामात.
Hard luck boys, Rule Vaibhav Rule 11. खूप चांगल्या प्रकारे झुंज दिली, खूप चांगल्या प्रकारे फाईट झाली, परंतु नशिबाची साथ मात्र कमी पडली आणि पराभवाच्या छायेखाली जातोय रुळे वैभव रुळे हा 11 हा संघ. मेगा फायनल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. KSK क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत काळेश्वरी क्रिकेट क्लब वानवली अहिरे आयोजित देवी काळेश्वरी चषक 2024 पर्व क्रमांक 2 ची मेगा फायनल मध्ये प्रवेश करतोय तोच म्हणजे हातलोट 11 हा संघ, जो फाईट करेल आता दाबे दाबेकर या संघाबरोबर. दोन्ही संघाचे कॅप्टनचं विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती यायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपली नाणेफेक केली जाईल. 4 षटकांचा हा सामना असेल. माफ करा मित्रांनो, 3 षटकांचा हा सामना असेल. फायनलची ही मॅच आपल्याला या ठिकाणी खेळायची आहे. एका बाजूला संघ आहे हातलोट 11, दुसऱ्या बाजूला संघ आहे दाबे दाबेकर 11 संघ. चला दोन्ही संघाचे कॅप्टन्स विनंती करतोय मुख्य व्यासपीठावरती यायचे.